नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Baliram chate आपल्या सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. पाहू शकता की आपण आपण नवनवीन व्हिडिओ बनवित असतो, त्याच्यामुळं शेतकरी कमेंट करीत होते की आपण शेतकऱ्यासाठी जास्तीत जास्त व्हिडिओ बनवितो. शेतकरी म्हणत होते की आपल्याला रेन पाईप किंवा ठिबक गोळा करण्यासाठी एक काहीतरी एक शेतकऱ्यासाठी एक जुगाड बनवा म्हणून. आणि माझा स्वतःचा व्यवसाय एक वेल्डिंगचा आहे, तर पाहू शकता की आपण शेतकऱ्यासाठी एक नवीन जुगाड बनवलेला आहे. एक स्क्रॅपमधून आपण काय केलं आहे बघू, पाहू शकता की हे रेन पाईप तुम्हाला दिसू शकतोय ना, हे दोनशे फूट रेन पाईप आहे. त्याचबरोबर आपण एक ऑइलच्या बकेटाचे दोन झाकण घेतलेले आहेत. त्याचबरोबर आपण भंगारमधून एक एक इंची गोल पाईप एक दीड फूट घेतलेला आहे आणि एक फिरेल घेतलेला आहे आपण सायकलच्या दुकानावरून एक चाळीस रुपयाचं आणि एक वीस रुपयाचा नट आणि वेस्टेजमधून एक गज घेतलेला आहे. तर पाहू शकता. आणि आपण काय केलेलं आहे, एक पी व्ही सी पाईप पाव एक पाऊण इंची घेतलेला आहे. ह्याच्यामध्ये आपण असं ह्याला खाच मारलेली आहे आणि ह्याच्यामध्ये पाईप असा बसवलेला आहे. तर पाहू शकता. तर हे आधी आपण बकेटाचं टोपण आधी बसवलं, हे बसवलं. त्याच्यानंतर बघू शकता ह्याच्यामध्ये बघा आपण हे असं लावलेलं आहे आणि असा नट आवळून घेतल्याच्या नंतर आणि आपण जास्त खर्चामध्ये न पडता आपल्याकडे बघू शकता शेतामध्ये पेरायची ती पण आहे, त्याच्यामध्येच ह्याला पाठीमागं खालच्या कडाला नट लावून आपण याला इथंच ॲडजस्ट केलेला आहे. कारण तर ह्याचं हेवी वजन असल्यामुळे हलत नाही. तर आपण आता पाईप आपण गोळा करून दाखवू. पाहू शकता जे अर्धा ते पाऊण तास लागतंय आणि पाईप व्यवस्थित घडी पडत नाही. आणि हे असं जुगाड केल्यामुळं एका मिनिटामध्ये काम होतंय. दोनशे वीस फूट पाईप हा एका मिनिटामध्ये गोळा होतोय आणि घडी पडत नाही, मध्ये पाणी राहत नाही आणि पाईप पण खराब होत नाही आणि बंडलचे बंडल हे असं राहून जातंय. पाहू शकता किती नंबर एक असं पाईप गोळा होत आहे, पाहू शकता. आणि जर अशा प्रकारचं कुणाला जर जुगाड करून पाहिजे, जर करून घ्यायचं असेल तर संपर्क साधावा चाटे शेती अवजारे किनगाव, सत्त्याण्णव त्रेसष्ट त्र्याहत्तर त्रेसष्ट एकोणऐंशी या मोबाईल नंबरवर संपर्क साधावा. कट करून टाका.